जिव्हेश्वर जन्मोत्सवानिमित्त दिल्लीगेटला महाप्रसाद संपन्न. दिल्लीगेट पटांगण येथे भगवान जिव्हेश्वर जन्मोत्सवानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा प्रारंभ जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सभापती गणेश कवडे, माजी नगरसेवक संजय शेंडगे, श्यामप्पा नळकांडे, अजय चितळे, सचिन शिंदे, संतोष गेनाप्पा, भाजप नेते भैया गंधे, बाळासाहेब भुजबळ, संभाजी कदम, विक्रम पाठक, जिव्हेश्वर मंदिराचे संस्थापक संजय सागावकर आदी उपस्थित होते. भगवान जिव्हेश्वर समाजाचे आराध्य दैवत आहेत. गेल्या सव्वीस वर्षापासून अविरतपणे दिल्लीगेट पटांगण येथे भगवान जिव्हेश्वर मंदिराच्या वतीने विविध आरोग्य शिबिरे घेतली आहेत. ही कौतुकास्पद बाब आहे. मंडळांनी यावर्षी धार्मिक कार्यासोबतच आरोग्य शिबिरे घेऊन समाजसेवेचे कार्य केले आहे, ते कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांनी केले आहे. संजय सागावकर म्हणाले, गेल्या सव्वीस वर्षापासून भगवान श्री जिव्हेश्वर जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. विविध धार्मिक कार्यासोबतच महिलांसाठी खेळ, पैठणीचा मंगळागौर, भजन अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व उपक्रमांना समाजातील सर्व महिला, पुरुष, युवक यांनी सहभागी होऊन कार्यक्रम यशस्वी केले आहेत. कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी सर्व महिला, युवक सदस्य यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी महेश कांबळे.
मला उपस्थित असतात व हे सर्व नगरसेवक शिवसेनेचे आपल्या समाजासाठी कुठलंही काम असेल, कुठलीही मदत असेल तर वेळोवेळी आपल्याला मदत केली जाते. आत्ताच आपल्याला शाळेसाठी सुद्धा एक सतरा गुंठ्याचा ओपन स्पेस आपल्या शाळेला लागून असलेला महापौर साहेब शेंडगे साहेबांनी आपल्याला मिळवून दिला. कुठलीही त्याला आपल्याला एक रुपयाची सुद्धा हे झळ पोचली नाही. त्यामुळं आपल्या शाळेची चांगली डेव्हलपमेंट होते आणि त्या भागात आपले आप्पा नळकांडे आणि सचिनजी शिंदे हे दोघं नगरसेवक त्या भागात असल्यामुळे शाळेला नेहमी मुलांना पाणी लागतं. पाणी कनेक्शन अजून त्या तिथं नसल्यामुळे टँकर चालू आहे, पण टँकरची ही अडचण, पाण्याची अडचण, श्याम भाऊ कायम फोन, पाणी कमी पडलं की त्यांना लगेच फोन जातो, त्या दिवशीच ते लगेच दखल घेऊन पाण्याची व्यवस्था केली जाते. म्हणजे एवढं आपल्यावर हे कायम पाठीशी उभे असणारे हे सगळी मंडळी आहे. त्याचप्रमाणे गेली पंचवीस वर्षापासून हे सव्वीसावं वर्ष आहेत, तर आपले सर्व दानशूर समाजातील व्यावसायिक दानशूर व्यक्ती, जाहिरातदार, तसेच आपल्या गेले वर्षापासून जे महिला मंडळ करत आहे, सध्या आपली पुरुषांची उपस्थिती थोडी जरा असं काही कामामुळे म्हणा वैयक्तिक किंवा इतर कसल्या कारणामुळे थोडी कमी झाली आणि वेळोवेळी आता बरोबर आहे, पंचवीस वर्ष झालेले प्रत्येकाला काही ना काही कामं, काही ना काही व्याप, प्रापंचिक अडचणी किंवा वैयक्तिक अडचणी असतील, त्यामुळं युवक थोडे जरी हे झाले तरी आमच्या ह्या भागातल्या महिलांनी हा गेल्या वर्षापासून हा उपक्रम हातात घेऊन हा उत्तम प्रकारे जो पहिल्या वर्षी कार्यक्रम पार पडला त्याच पद्धतीने आज सव्वीसाव्या वर्षी सुद्धा पार पडला. त्याबद्दल महिला मंडळाचे मी मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि आभार मानतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.